आरोग्यम धनसंपदा ही आरोग्याची गुरुकिल्ली होय. परमपूज्य माताजींच्या परमकृपा आशीर्वादाने वेल्डिंग फार्मा या ठिकाणी शनिवार 10 फेब्रुवारी 2024 सायंकाळी 5 ते 9 यावेळी शॉप नंबर 4, स्वामी विहार, RTO ऑफिसजवळ, पेठ रोड, पंचवटी, नाशिक या ठिकाणी वेल बेईंग फार्मा या नवीन फार्मचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मधुकर माळी, मंगल पवार, स्मिता शिंपी, प्रमोद नारायण जाधव, SS Bagul, PR Bachhav आणि समाधान खैरनार यांच्या प्रमुख उपस्थितीत वेल बेईंग फार्मचं उद्घाटन करण्यात आलं. प्रत्येक आजारावर सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात वेल बेईंग फार्मा मेडिकलमध्ये औषधे मिळणार आहेत. यावेळी वेल बेईंग फार्मा फर्मच्या उद्घाटन निमित्त संचालक प्रियंका सोनवणे संधानशिव, दुर्गेश संधानशिव आणि विठ्ठल सोनवणे यांनी शुभेच्छा दिल्या.
जय श्री माताजी. आजच्या पवित्र दिवशी नाशिक शहरात RTO कॉर्नरला प्रियंका सोनवणे हिने मेडिकल टाकलेलं आहे. या मेडिकलच्या उद्घाटनासाठी आम्ही सर्व सहयोगी बंधू भगिनी आणि सगळे आप्तेष्ट स्वकीय इथे जमा झालेले आहेत. तिला या मेडिकलच्या कामामध्ये खूप खूप शुभेच्छा आणि तिची अशीच प्रगती होत राहो श्री माताजींच्या परमकृपेत आणि ईश्वरी कार्य तिच्या हातूनही घडो आणि तिला तिच्या याच्यामध्ये खूप भरभराटी हो तिची, ही श्रीचरणी विनम्र प्रार्थना.
माझं नाव दुर्गेश राजेश संधानशिव. आमचं नवीन मेडिकल जे आम्ही स्टार्ट केलेले आहे आता, ते RTO office वजन काट्याजवळ आहे. इथं आम्ही सर्जिकल आयटम, झेरॉक्स, त्याच्यानंतर स्टेशनरी आणि मेडिकल असं रीतीने आम्ही चालू केलेलं आहे. तर सर्वांनी आवश्यक भेट द्या, हीच आमची इच्छा आहे.
माझं नाव प्रियंका विठ्ठल सोनवणे संधानशिव. वेलबिंग फार्मा नावाचं मी मेडिकल आज स्टार्ट केलेलं आहे श्रीमाताजींच्या कृपेमध्ये. आपल्या मेडिकलमध्ये जेनेरिक औषधे, स्टँडर्ड औषधे, surgical item, general item, cosmetic, xerox आणि स्टेशनरीसुद्धा अवेलेबल आहे. आपलं शॉप RTO ऑफिसजवळ आहे, प्राईम लोकेशनला, वजन काट्याच्या जवळ.
जय श्री माताजी. माझे नाव कल्पना विठ्ठल सोनवणे. माझ्या मुलीने श्री माताजीच्या परमकृपेमध्ये RTO corner या ठिकाणी वेलबिंग फार्मा मेडिकल ओपन केलेले आहे. त्या मेडिकलसाठी मी तिला खूप खूप शुभेच्छा देते आणि श्री माताजींच्या परमकृपेमध्ये तिची अशीच भरभराटी हो आणि परमेश्वरी कार्यात पण तिचे हातभार लागो अशी मी अपेक्षा तिच्याकडून व्यक्त करते आणि तिला शुभेच्छा देते.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.